वाळकी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर. अलीभाई यांच्या फार्मवर आलो आहोत. अलीभाई, आज किती आहेत आपल्याकडे टोटल?
हा बोला. आत्ता नऊ गाई आहेत आपल्याकडे.
नऊ गाय आहेत. या काळ्या गायचं काय सांगितलं?
तिचं सांगायला सत्तावन्न हजार रुपये आणि देऊ आपण चोपन्न त्रेपन्न चोपन्न हजार रुपयापर्यंत देऊ.
पाहता मित्रांनो, त्रेपन्न चोपन्न हजारात तुम्हाला असे कांक्रेजमध्ये क्रॉस आहे का कांक्रेज आहे?
कांक्रेजमध्ये टेन प्लसची गॅरंटी.
दहाच्या पुढे गॅरंटी देत आहे.
हो.
फोन नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस सत्याऐंशी बेचाळीस साठ.
अलीभाई, टोटल किती आहेत म्हणले आज?
नऊ गाई आहेत सध्या.
नऊ गाय आहे. ही एक नंबरची गाय, हिची दुधाची दहाच्या पुढे गॅरंटी आणि फायनल किंमत
त्रेपन्न हजार रुपये.
त्रेपन्न हजार. किती वेताची आहे?
सांगायला ते सत्तावन्न अठ्ठावन्न सांगतो, पण त्रे दुसऱ्यांदा आहे. त्रेपन्न हजार रुपयाला देऊ.
दुसऱ्यांदा आहे का? चालतंय मित्रांनो, ही एक नंबरची गाय झाली. किंमतही जाणून घेतली आपण, दुधाची क्षमताही जाणून घेतली. आता गायची चाल पहा, काशीचं अंतर, सडाचं अंतर पहा, काशीची साईज पहा आणि शांत स्वभावाची गाय आहे.
अजून पण
पाहताय, गाय मोकळी सोडून दिलेली आहे जवळजवळ. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता.
सोड ना मोकळे सोड.
पाहताय, गाई कसल्याही प्रकारची पाय उचलत नाही आणि यांच्याकडे पूर्णतः खात्री असते, त्यामुळे कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. पाहताय, अशी शांत स्वभावाची गाय आहे. चालेल, पुढील गायीची आपण किंमत जाणून घेऊ. ही एक नंबर गाय झाली.
बस.
पाहताय, शांत स्वभावाची गाय, हलना सुद्धा. ही दोन नंबरची गाय.
हम्म. हो.
पाहताय मित्रांनो, क्वालिटी पाहून घ्या गायची. काय होईल म्हणले हिचं?
हिचे साठ हजार रुपये सांगतो.
साठ हजार सांगताय.
हा, तिसऱ्या व्यताला एक ब्लड लाईनची गाई आहे, ओरिजिनल गिरमध्ये,
पाहताय मित्रांनो, फक्त साठ हजार रुपये सांगतात आणि क्वालिटी पाहून घ्या तुम्ही.
ओरिजिनल गिरमध्ये
तुम्हाला अशा गायी खरेदी करायच्या असतील आणि शांत स्वभावाच्या पाहताय, गाई स्वतःहून त्यांच्या पशी जाऊन उभं राहिली.
आणि शांत स्वभावाची.
तुम्हाला अशा गायी खरेदी करायच्या असतील आणि वेलेली गाई असेल तर दुधाचं डायरेक्ट मोजमाप करून मिळेल तुम्हाला, आणि वेलेली नसेल तर सडाची नांगाची गॅरंटी मिळेल.
हो सर.
बरोबर आली बाई?
हो बरोबर.
काय होईल म्हणले फायनलीचं?
हिचे साठ हजार रुपये.
साठ हजार फायनल.
हो.
किती वेताची आहे?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का?
एकदम शांत स्वभावाची गाई आहे आणि ओरिजिनल ब्लड लाईनची, भावनगर ब्रीडची.
पाहता मित्रांनो, ही भावनगर ब्लड लाईनची गाई आहे. अशी शांत स्वभावाची, खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. ही दोन नंबरची गाय झाली मित्रांनो. काशीचा अंत काशीची साईज बघा, सडांचं अंतर बघा आणि गाई खरेदी करा. मित्रांनो, ही तीन नंबरची गाय आहे.
छोड के ना मग.
पाहताय गायची क्वालिटी पाहून घ्या, काशाचं आकार पहा, सडाचं अंतर पहा आणि गाई किती शांत आहे हे तुम्ही समोरून लक्ष देऊन पाहून खरेदी करू शकता. पाहताय काशीचं जोड, सडाचं अंतर आणि गाई शांत स्वभावाची. काय होईल आली बाई याचं?
हिचं सांगायला एकसष्ट हजार रुपये, पण ही फायनल पंचावन्न हजार रुपयात देऊ.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला पंचावन्न हजारात ही गाय उपलब्ध होऊन जाईल. इथं आल्यानंतर तुम्ही म्हणता चोपन्न हजाराला द्या, त्रेपन्न हजाराला द्या, अशा काही गोष्टी घडणार नाहीत.
नाही, पंचावन्न हजार रुपयाला फायनल देणार, कारण गेल्या हप्त्यात मी थोडी किंमत जास्त सांगितली असल्यामुळे लोकांना प्रॉब्लेम झाली, त्यासाठी ह्या हप्त्यात मी फायनल रेट सांगू राहिलो.
त्यामुळे तुम्हाला गाय हा फायनल रेट आहे मित्रांनो, यापेक्षा कमी किमतीत तुम्हाला गाय उपलब्ध होणार नाही.
हो,
खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट या किंमत सांगितलेली आहे, बुकिंग करा आणि गाय खरेदी करा. बुकिंग करायचं असेल तुम्हाला मित्रांनो किती हजार लागतील बुकिंगसाठी?
पाच हजार दिले तरी चालेल.
पाच हजार रुपये दिल्यानंतर तुम्हाला गाय बुकिंग होईल मित्रांनो आणि तुमची गाय विक्री होणार नाही. ज्यावेळेस तुम्ही इथे याल, तुम्हाला नाही पसंत पडली तरच ते गाय विक्री होऊन जाईल. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा. पाहताय काशीचा आकार, सडांचं अंतर, असे क्वालिटीचे गाई खरेदी करायचे असेल कॉन्टॅक्ट करू शकता. ते तीन गाई झाले, इतर गाई दाखवू आपण. ही चार नंबरची गाई मित्रांनो पाहताय, मोठ्या मापाची गाई आहे. काशीचा आकार पहा, सडांचं अंतर पहा.
दुधाला हे चौदा प्लसला असणार आहे.
चौदाच्या पुढे दुधाची गॅरंटी.
हो, आणि एकदम शांत स्वभाव, कोणत्याही साईडने बसायचं, पाय उचलणार नाही.
काय सांगितलं आली बाईचं?
हिचे सांगायला सत्तर सांगतो, पण पासष्ट हजार रुपयाला द्यायची.
मित्रांनो हे सत्तर हजार सांगून पासष्ट हजार तुम्हाला गाई उपलब्ध आहे. डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. किती वेळ त्याची आहे?
ही तिसऱ्यांदा आहे.
चौदाच्या पुढे गॅरंटी आहे, मोजमाप करून देणार.
हो, शंभर टक्के दूध गंगा आहे. हो हो हो, आता प्रेग्नेंट आहे आता, पण चौदाच्या पुढं दूध देईल, ही शंभर टक्के गॅरंटी आणि शांत स्वभावाची.
पाहताय मित्रांनो, चल ही चार नंबरची गाय झाली मित्रांनो. सडांचं अंतर पहा, काशीची साईज पाहून घ्या. चार नंबरची गाय आहे. अरे बाई, ही पाच नंबरची काय सांगितलं हिचं?
हा, हिचे सांगायला सत्तर हजार रुपये,
सत्तर हजार सांगताय, फायनल
फायनल पासष्ट हजार रुपयाला देऊ.
पासष्ट हजारात होईल.
एकदम शांत स्वभावाची गाय आहे, कोणीही लहान लेकरांनी बसायचं.
पाय उचलणार नाही, उलट्या साईडनी बसा, डाव्या साईडनी.
पाहताय मित्रांनो, अशी शांत स्वभावाची गाय आहे. पाच नंबरची. दुधाची क्षमता
दुधाची क्षमता चौदा लिटर,
चौदा लिटर. किंमत काय आहे फायनल?
पासष्ट हजार रुपये,
पासष्ट हजारात मित्रांनो तुम्हाला अशा प्रकारची गाय उपलब्ध आहे. पाहताय काशीचा आकार, सडांचं अंतर आणि शांत स्वभावाची आहे. सगळ्यात महत्त्वाचं, गाय खरेदी करायची असेल तर ओरिजिनल गाय शांत स्वभावाचीच असते. पाहताय आणि भावनगर लाईनच्या गायी आहेत. खरेदीच भावनगर परिसरातील. काशीचा आकार पाहून घ्या, सडाचं अंतर पाहताय, मागून बसलेत अलीबाई. आणि अशी शांत स्वभावाची गाई खरेदी करायची असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. फायनल काय होईल अलीबाई?
पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजारात मित्रांनो तुम्हाला अशी स्वरूपाची गाई उपलब्ध आहे. किती वेताची आहे?
ती दुसऱ्यांदा पूर्ण मोठ्या मापाची गाई, चौदा लिटर,
दुधाची क्षमता चौदा. पाच नंबरची गाय झाली मित्रांनो. किती दिवस बाकी तिला?
आठ दहा दिवस.
बाई ही सहा नंबरची गाई आहे वेलेली.
ही ही चार दात कालवड आहे, खाली पण कालवड आहे.
हा म्हणजे पहिला रूच आहे काय ना?
हो, पहिला रोज आहे आणि प्युअर भावना भावनगर ब्लड लाईनची आहे.
पाहता मित्रांनो, पहिला रूच आहे आणि प्युअर मधली गाई आहे मित्रांनो.
शांत स्वभावाची एकदम,
पहिला रूच गाई आहे. पाहताय
पाय पण उचलणार नाही, एकदम शांत स्वभावाची कालवड आहे. चारच दात बच्चा आहे,
पाहताय मित्रांनो, जी रिअलिटी आहे ती समोर आहे.
एकदम शांत स्वभावाची आहे.
काय किंमत होईल हिची?
हिची एक्क्याण्णव हजार रुपये
एक्क्याण्णव हजार फायनल.
फायनल, एक्क्याण्णव हजार.
पाहताय मित्रांनो, एक्क्याण्णव हजारात तुम्हाला ही गाय उपलब्ध आहे आणि पहिलं रू गाई आहे. किती दूध देईन पहिल्या येताला ही?
पहिल्या वेळा पहिल्यावर असल्यामुळे नाही सांगता येत, तरी पण दहाच्या वरतीच दूध देईल.
पाहताय मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल काशीचा अंतर आकार पहा, सडाचं अंतर पहा. गाय खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. पाहताय मित्रांनो, सडाचं अंतर आणि पहिल्या रू गाय आहे. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. आली बाई, या गाईचं काय होईल?
हां, दुसऱ्या वेताची कालवड आहे आणि चालू दूध तिला दहा लिटर आहे आत्ता.
हा आता चालू दहा लिटर आहे.
हो, आणि किंमत तिची एकसष्ट हजार रुपये होईल.
काय किंमत होईल? एकसष्ट हजार. या वरात घेतल्यावर.
हो, होईल काय हजार दोन हजार इकडे तिकडे. एकदम शांत स्वभावाची गाई आहे.
पाहताय मित्रांनो, शांत स्वभावाची गाय आहे आणि दहा लिटर दुधाची सध्या गॅरंटी आहे.
हो,
ठीक आहे का दूध आहे?
दुधावर आहे, दुधावर आहे. आठ दहा दिवस झाले व्यालेली, एकदम शांत स्वभावाची.
पाहताय मित्रांनो, कुठं नाही हात घाला तुम्ही, गाय हालचाल करणार नाही.
खरेदी करायचा असेल तर नंबर दिलाय.
बिंदास बसायचं, कोणत्याही साईडने बसायचं, पाय पण उचल.
किंमत काय होईल म्हणले फायनल?
तिची एकसष्ट हजार रुपये सांगतो, हजार दोन हजार रुपये इकडे तिकडे होऊन जाईल.
चालतंय मित्रांनो, गाई खरेदी करायची असेल तर क्वालिटी पाहून गाई खरेदी करू शकता तुम्ही. आणि शिवाय दुधाची गॅरंटी आहे.
हो, दहा लिटर दूध चालू आहे सर.
दोन टायमाचा पिळा, चार टायमाचा पिळा पिळून तुम्हाला ही गाई उपलब्ध आहे. खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
गाडी येईन एक दोन दिवसात.
मित्रांनो, अलीभाई यांची गाडी सुद्धा मंगळवारी परत एक येणार आहे, सोमवारी किंवा मंगळवारी. आता या गाई जवळजवळ उपलब्ध आहेत. आजच कॉन्टॅक्ट केलं तर तुम्हाला या गाई उपलब्ध होऊन जातील, अन्यथा विक्री झाल्यानंतर तुम्ही कॉल करताना उपयोग होणार नाही. अलीभाई, हिचं काय होईल?
ती सांगायला प- पंच्याहत्तर आहे, पण सत्तर हजार रुपयापर्यंत देऊ.
पाहता मित्रांनो, मोठ्या मापाची गाई आहे, सत्तर हजारात उपलब्ध.
चौदा लिटर दूध येईल आपण. रात परवा दिवशी रात्री वेलेली आणि चिकावरच आहे आज.
ठीक आहे का सध्या?
एकदम शांत स्वभावाची. हो, चौदा लिटर.
किती लिटर दूध देईन म्हणले? पाहता मित्रांनो, चौदा लिटरची फुल गॅरंटी आहे.
एकदम शांत स्वभावाची गाई आहे.
काशीचा आकार पाहून घ्या, सडाचं अंतर सुद्धा पहा आणि चौदा लिटरची फुल गॅरंटी आहे. अशी शांत स्वभावाची गाई आहे.
पाय पण पूर्ण मोठ्या मापाची आहे, पाय पण उचलणार नाही, एकदम शांत आहे.
पाहता मित्रांनो, खऱ्या दुधाच्या गाया कशा असतात ते तुम्हाला आज कळलं असेल. तुम्हाला हे गाय खरेदी करायची असतील, स्क्रीनवर नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा. आणि अलीभाईचा नंबर नाही लागला तर आपल्या चॅनलचा नंबर आहे, तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून येऊ शकता. पाहताय, चौदा लिटरची फुल गॅरंटी आहे दुधाची, एका टायमाला सात लिटर. फायनल काय म्हणले?
तसे पंच्याहत्तर सांगतो, पण सत्तर हजार रुपयाला देऊ.
सत्तर हजारात मित्रांनो फायनल काय तुम्हाला उपलब्ध आहे. कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा.
हॅलो हॅलो, हां हॅलो, हा बोला की.
मित्रांनो, चौदा लिटरची फुल गॅरंटी आहे. खरेदी करायचं असेल तर अलीभाई यांचा नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा.
हां, ही पहिला रो आहे, चार दात कालवड आहे आणि पूर्ण मापाची का मापाची कालवड आहे.
हिचं काय होईल? हा
हिला प बारा दिवस वेळेला टाईम आहे अजून.
हा किमतीच काय होईल?
आणि शांत स्वभावाची ही पण, एकदम फ्री, म्हणजे काहीच अडचण येणार नाही अशी.
काय किंमत सांगितली तिची?
किंमतीची पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार सांगितली का?
हो,
पाहता मित्रांनो, पंचावन्न हजार तुम्हाला कालवड उपलब्ध आहे.
मित्रांनो, पंचावन्न हजारात ही कालवड तुम्हाला उपलब्ध आहे. खरेदीसाठी नंबर दिलाय, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. पहिल्या रचना आली बाय.
हो, पहिला रोज बारा तेरा दिवस टाईम आहे.
पाहताय मित्रांनो, बारा ते तेरा दिवस टाइम आहे. हा काशीचा झोळ. कॉन्टॅक्ट करून तुम्ही गाय खरेदी करू शकता. अलीभाई, गाय खरेदी केल्यानंतर ट्रान्सपोर्टची सुविधा उपलब्ध आहे का?
हा बोला. येथून गा गाड्या भरपूर भेटतील, काही अडचण येणार नाही.
मित्रांनो, तुम्हाला गाय खरेदी करायची असेल तर वाळकी परिसरात ट्रान्सपोर्ट सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. अलीभाई यांचा नंबर दिलाय. तुम्ही अशा स्वरूपाच्या गाय खरेदी करायच्या असतील तर लगेच कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा.